रानात आज काम चालू आहे लसूण खुरपायचं. बायका आल्या आहेत.
<laughs>
लसूणाची तिसरी वेळ खुरपायची, पण लसणातलं गवत काय हटत नाही.
परत आपली पात संपल की मग.
मग तिघी जणी आल्या होत्या. खरं तर घेवडा खुरपायचा होता, पण घेवडा मग कॅन्सल केला.
बसायच्या आधी काढते की. अहो किती लांब जाताव, तुम्हाला आवर्जून कोण बघायला येणार नाही, पण अं, पार ह्याच्या बाहेर जाताव की तुम्ही, राज्याच्या बाहेर.
म्हणलं आधी लसूण घेऊ खुरपून, कारण कसं होतं मग जास्त तण वाढलं की मग लसूणच उपटला जातो खुरपताना. मग म्हणलं चला आधी लसूण खुरपून घेऊया. इकडे भुईमुग पेरलेला आहे थोडासा आणि इकडे लसूण लावलेला आहे. दिवाळीत लसूण लावला तर नंतर लावल्यानंतर मी तर आज आले लसणाकडे. चला म्हणलं मग एक व्हिडिओ दाखवूया लसूण किती छान आलेला आहे ते उगवलेलं. तिकडे बघा भोपळे आहेत, भोपळे लावलेले ते आमच्या दिराचंच रान आहे.
नाही आज नाही उपास, चहा दोन तीन ठोस खाल्लं झालं.
ते छान असे दुधी भोपळे आहेत. आणि असं चालू आहे लसूण खुरपायचं काम. हे बघा आता शेवट लसूण आलेला आहे खुरपायत खुरपत. एक बघा धनुरा केवढा आला आहे. हिचं ना खूप धनुरा होता, त्याच्यामुळे प्रत्येक वेळी धनुराच उगवलेला आहे. आता तुरी पण आमच्या लवकर काढायला आल्यात, पण तुरी काढायला आल्या तरी आम्ही एकदा पण शेंगा उकडून नाही खाल्लेल्या. ह्या कामाच्या गडबडीमध्ये का शेंगा वाळल्यात, काय काय हिरव्या पण शेंगा आहेत. काय वेळच मिळाला नाही आम्हाला शेंगा उकडून खायला. खूप छान लागतात मीठ टाकून शेंगा उकडल्या ना की तुरीची शेंगा खूप छान लागतात. हे बघा छान असे भोपळे बघा केवढे छान लागलेत झाडाला. असं आहे सगळं छान. बाजूनी पण सगळी रानं हिरवीगार झालेली. लसूण बघा तिकडे खुरपून झालाय. ही पात राहिली आमची एवढी खुरपायची. खुरपल्यानंतर दाखवते मी तुम्हाला लसूण केवढा छान दिसतो बघा. मोकळा मोकळा लसूण झालाय. आता खाली ही आम्ही बसल्यामुळे लसूण इकडे इकडे हे झालाय, पण नंतर हे होत होतो लसूण, अशी पात एकदम ताट उभी राहते. केवढं छान दिसतंय बघा लसूण. ह्यावेळी ना आम्ही भोदावर लसूण लावलेला आहे. जर साऱ्यामध्ये लावतो तर असा छान लसूण झालेला आहे खुरपून. आता जायचं परत तिकडे घेवड्यामध्ये खुरपायला, कारण आज काय भेंडी वगैरे काढायची नाहीये. दाखवेल मी तुम्हाला नंतर घेवड्यामध्ये गेल्यावर. हे बघा थोडंसं राहिलं खुरपायचं, तर त्या मावशी घेतात खुरपून. आलो घेवड्यामध्ये, जेवण केलं. जेवणाचा काय व्हिडिओ काढला नाही मी. आणि नंतर बसलो मग बघा इकडे छान असं बायकांची गाणी म्हणत म्हणत खुरपायचं काम चालू आहे. बायकांना खूप हे गाणी म्हणायची आवड आहे. त्यात आमच्या आत्या पण आहेत, चौघी मिळून गाणी म्हणतायत. तर ऐकायचं का त्यांचं गाणं, तर तुम्हाला मी ऐकवते त्यांचं गाणं. तर त्यांना देवीची पण खूप छान अशी गाणी म्हणायला आवडतात, खूप छान म्हणतायत.
गाव म्हणून येतरला.
चला म्हणलं तुम्हाला पण ऐकवावी ह्यांची गाणी बोललेली. तर हा घेवडा काय खुरपायचा उरकत नाहीये, कारण घेवड्यामध्ये खूप सुपारी आहे.
नकी लालच्या धोतरला, नकी लालच्या धोतरला,
दोतराला नकी लालाच्या धोतरला. लालच्या धोतरला नकी लालच्या धोतरला, नकी लालच्या धोतरला, नकी लालच्या धोतरला.
लालच्या धोतरला, लालच्या नकी लालच्या धोतरला. गावाला ग गेला कुण्या, येतो म्हणून गेला काल.
गावला ग गेला कुण्या, येतो म्हणून गेला काल.
येतो म्हणून गेला काल, वाट बघुनी डोळे लाल.
येतो म्हणून गेला काल, वाट बघून डोळे लाल, वाट बघून डोळ लाल, वाट बघून डोळ लाल.
हम्म.
घर लाग पावईना, कार पावण्या केली रात.
कार पावण्या केली रात, कार पावण्या केली रात.
मग कसं वाटलं यांचं गाणं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओत.